मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खूप वर्षांनी स्थानिक निवडणुका लागल्यात, त्यामुळे झोपलेले सगळे माजी नगरसेवक, पदाधिकारी जागे झालेत. अशात नवी मुंबईची जरा जोरदार चर्चा आहे, कारण नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच पॅनल सिस्टम लागलाय. त्यामुळे निवडणुकांआधीच गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदेची शिवसेना असा कलगीतुरा नवी मुंबईत पाहायला मिळतोय. त्यामुळे नवी मुंबईत आता युती होणार का की सगळेच राजकीय पक्ष स्वबळावर मैदानात उतरणार, यावर सगळं राजकीय समीकरण जरा समजून घेऊयात. नमस्कार, मी रेणुका, माझ्या एक विचार या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल आता कधीही वाजू शकतं आणि त्याआधीच सगळ्या गल्ली बोळांवर एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे युती होणार का आणि सगळे स्वबळावर लढणार का? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही महायुती आता एका मोठ्या राजकीय कसोटीवर उभी आहे, कारण इथे समीकरणच जरा भन्नाट आहे. एका बाजूला भाजप आणि गणेश नाईक यांचं शहरावरचं वर्चस्व आहे, तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाची परंपरागत शिवसेना गड वाचवण्याची झटापट सुरू आहे. मग प्रश्न असा आहे की दोघे एकत्र बसणार तरी कसे? सुरुवातीला भाजपने जाहीरच केलं होतं, नवी मुंबईत आम्ही स्वबळावर लढणार, म्हणजे थेट मेसेज दिला होता की सत्ता एक हाती हवी. पण मग ही भूमिका महायुतीतील इतर दोन मित्रांना पचतच नाहीये, कारण जर तिन्ही पक्ष मैदानात वेगवेगळे उतरले तर मतदार खूप गोंधळून जातील आणि महायुतीलाही धोका असेल. बरं, अशामध्ये शिंदे गटाचं गणित थोडं वेगळंच आहे, ते म्हणजे दिघा आणि ऐरोली हा त्यांचा अगदी जुना गड आहे. ठाणे पासून ते नवी मुंबई पर्यंत ही त्यांचीच माती आहे, म्हणजेच ते 50-50 करण्यामागे आहेत. म्हणूनच 60 जागा आम्हाला हव्यात असा त्यांचाही नारा आहे. पण भाजप यासाठी तयार नाहीये. आमचे विद्यमान नगरसेवक काढून टाकायचे का असा सवालही भाजपनं केलाय. आता थोडं आतलं राजकारण सांगायचं झालं तर गणेश नाईक हे वारंवार शिवसेनेवर टीका करतायत आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनीही त्यांना नवी मुंबईतल्या अनेक प्रकरणांवरून घेरण्याचा प्रयत्न केलाय. बरं, शिंदेच्या शिवसेनेनंही मोठ्या जोमाने आपली लॉबी नवी मुंबईत उभारण्याचं सुरू केलंय. त्यामुळे सत्ता हातून जाते की काय या भीतीने आता नाईकही वारंवार ठाणे, नवी मुंबई आणि पालघरमध्ये जनता दरबार घेण्यात व्यस्त आहेत. त्यात आता अजून भर म्हणजे तिसरा भागीदार अजित पवारांची राष्ट्रवादी गट, तेही आपला प्रभाव दाखवायला तयार आहेत. आमच्याकडेही काही वॉर्ड आहेत आणि आम्हालाही जागा हव्यात असं त्यांचंही म्हणणं आहे. आता तुम्हीच विचार करा ना, तिन्ही मोठे पक्ष, तिन्ही मोठे खेळाडू आणि मैदान मात्र एकच आहे, मग जागा वाटप होईल कसं? दरम्यान सूत्रांचं असं म्हणणं आहे की नवी मुंबईमध्ये युती होणारच. काही झालं तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे निवडणुकांआधी मतविभागणीचा कोणताही धोका पत्करणार नाहीत.
म्हणजेच निर्णय आता मुंबई किंवा दिल्ली दरबारी हायकमांड पातळीवर घेतला जाईल. त्यामुळे स्थानिकांना हा निर्णय मान्यच करावा लागेल. पण तरीही एक प्रश्न कायम उरतो, ते म्हणजे जर जबरदस्तीची युती झाली तर त्यांच्यातल्या नाराजीचं काय? असंतोष असलेल्या कार्यकर्त्यांनी जर प्रचारामध्ये मनापासून कामच केलं नाही तर काय होईल? जागा वाटपावरून उठलेले आणि वैतागलेले हे चेहरे पुढच्या रणांगणात कोणाला पाडतील आणि कोणाला वाचवतील हा पेच आता सगळ्यांसमोर असणार आहे. थोडक्यात काय, तर महायुती एकत्र लढेल, पण मनाने खरंच ते एकत्र येतील का हे सांगता येत नाही. ही निवडणूक युतीची ताकद दाखवेल की अंतर्गत कलह उघड करेल हा मोठा प्रश्न आहे. पण शेवटी एकच गंमत आहे, ती म्हणजे युती टिकणार की फुटणार? आणि याचं उत्तर नवी मुंबईत नाही तर ते दिल्ली आणि मुंबईच्या फोन कॉलवर ठरणार आहे. त्यामुळे एकंदरीतच नवी मुंबईच्या मतदारांना काय वाटतं, युती व्हावी की सगळे राजकीय पक्ष स्वबळावर लढावेत, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि अशाच राजकीय घडामोडींच्या मागे पडद्याआड काय शिस्त आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्या एक विचार या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.